नमस्कार रसिक मित्र, हिंदी फिल्म म्युझिक सुवर्णकाळातील गाणी, golden era of Hindi film म्युझिकमध्ये आपण सध्या लोकप्रिय कार्यक्रम बिनाका गीतमाला या कार्यक्रमात जी गाणी दर बुधवारी वाजवली जायची, ऐकवली जायची, त्या बिनाका गीतमालेचा वार्षिक कार्यक्रम हा एक खूप मोठा स्वरोत्सव असायचा. घरोघरी रेडिओच्या समोर सगळ्या फॅमिलीच्या फॅमिली बसलेले असायचे. हॉटेल असो, हॉटेलचं बाहेरचं मोकळी जागा असो, अशा सार्वजनिक ठिकाणीसुद्धा सार्वजनिकरित्या या बिनाका गीतमाला ऐकली जायची दर बुधवारी. तर या बुधवारच्या आठवणी बिनाकाशी इतक्या निगडीत आहेत की अजूनही बुधवार म्हणलं की बिनाका गीतमालाची आठवण येते. तर आपण सध्या या एपिसोडमधून बिनाका गीतमालाच्या वार्षिक कार्यक्रमात वाजवलेल्या गाण्यांच्या आठवणी करत आहोत. त्यानिमित्ताने त्या सिनेमांच्या आणि त्या त्या कलाकारांच्यासुद्धा आठवणी आपोआपच येतात. तर सध्या आपण आठवण करणार आहोत 1972 या वर्षातील बिनाका गीतमालाच्या वार्षिक कार्यक्रमात दोन भागात ऐकवली गेलेली गाणी, जी सगळीच्या सगळी गाणी सरताज होती. त्यामुळं या सरताज गाण्यांच्या आठवणीसुद्धा तेवढ्याच मनाला खूप छान वाटणाऱ्या आहेत. तर या 1972च्या पहिल्या वार्षिक कार्यक्रमातील पहिल्या भागातील काही निवडक गाण्याच्या आठवणी आज आपण या पहिल्या व्हिडिओत करणार आहोत. तर क्रमांक 38 ते 23 या क्रमांकापर्यंतच्या आपण गाण्यांच्या आठवणी करणार आहोत. 38व्या क्रमांकावर गाणं होतं जोरू का गुलाम या चित्रपटातलं, गायक किशोर कुमार, संगीतकार कल्याणजी आनंदजी. नंदा आणि राजेश खन्ना यांचा अतिशय खुमासदार असा विनोदी चित्रपट म्हणून जोरू का गुलाम लक्षात आहे. यामध्ये किशोर कुमार यांनी गायलेलं हे गाण्याच्या ओळी, आइए आपको मैं अपनी बंगले की सैर करा दूँ, आइए आपको मैं अपने बंगले की सैर करा दूँ. आणि 37व्या नंबरवरचं सरताज गीत कारवा चित्रपटातून लताजी आणि रफी यांच्या आवाजातलं हे युगलगीत. पडद्यावर जितेंद्र आणि अरुणा इराणी ही जोडी दिसते. कारवामध्ये जितेंद्रची नायिका आशा पारेख. तर RD Burman आणि मजरूह सुलतानपुरी यांचा हा म्युझिकल हिट, चढती जवानी मेरी चाल मस्तानी, तूने कदर ना जानी रामा, हाय रामा हाय रामा.
नंतरचं 36व्या क्रमांकावरचं गीत आहे RK बॅनर्सचा कल आज और कल. यामध्ये RK परिवारातील तीन पिढ्यांच्या भूमिका होत्या. पापाजी पृथ्वीराज कपूर, राज कपूर आणि त्याचा पुत्र रणधीर कपूर या तिघांच्या भूमिका होत्या. रणधीर कपूरची नायिका या चित्रपटात बबिता. संगीतकार शंकर जयकिशन यांनी संगीतबद्ध केलेली सगळी गाणी या चित्रपटातली गाजली होती. हे 36व्या क्रमांकावरचं गीत आहे किशोर कुमार, आशाजी, मुकेश यांच्या आवाजातलं tick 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 tick, चलती जाए घड़ी कल आज और कल के पल पर बजती जाए घड़ी हो, tick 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 tick. आणि 35व्या नंबरवरचं सीमा या चित्रपटातील गीत, संगीतकार शंकर जयकिशन, यातली नायिका सिमी गरेवाल होती. हे किशोर कुमार यांच्या आवाजातल्या गाण्याची ओळी, लडकी चले जब सडकों पे, लडकी चले जब सडकों पे. नंतर 34व्या नंबरवरचं चित्रपट एक राजेश खन्नाच्या सिल्वर जुबली पर्व काळातील एक सुपरहिट चित्रपट, ज्यामध्ये राजेश खन्ना, मुमताज, नाना पळशीकर आणि मीना कुमारी यांच्या अतिशय प्रभावी भूमिका होत्या. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी यांची धमाल गाणी यांनी दुश्मन आजही लोकप्रिय आहे. यामध्ये किशोर कुमार आणि लताजी यांच्या आवाजातलं हे दुश्मन सिनेमातलं लोकप्रिय गाणं 34व्या क्रमांकाचं सरताज गीत. मैंने देखा तूने देखा, मैंने देखा तूने देखा, उसने देखा इसने देखा, क्या देखा क्या देखा, एक दुश्मन जो सबसे प्यारा है, एक दुश्मन जो सबसे न्यारा है, मैंने देखा तूने देखा, उसने देखा इसने देखा, सबने देखा, क्या देखा क्या देखा. आणि 33व्या नंबरवर आदमी, बुजुर्ग संगीतकार नौशाद साहेब यांचं संगीत, यामध्ये दिलीप कुमार, वहिदा रहमान आणि मनोज कुमार यांच्या भूमिका होत्या. यातलं रफी साहेबांचं हे गाणं खूप गाजलेलं आहे. न तू जमी के लिए न आसमां के लिए, तेरा वजूद है तेरा वजूद है अब सिर्फ दास्तां के लिए, ना तू ज़मीं के लिए. आणि 32 नंबरवरचं चित्रपट जानवर और इंसान, यामध्ये शशी कपूर हिरो होता. यातलं हे गाणं मुझे ऐसे मिली हसीना या गाण्याच्या ओळी होत्या आणि हे 32 नंबरवरचं सरताज गीत होतं. त्याच्यानंतरचा पुन्हा चित्रपट जोरू का गुलाम, सरताज गीत नंबर 31 आणि हे गीत आहे किशोर कुमार आणि लताजी यांच्या आवाजातलं एक युगल गीत. नैनों में बिंदिया, नैनों में निंदिया है, माथे पे बिंदिया है, आँखों में कजरा है, बालों में गजरा है, फिर कौन सी जगह है खाली, वो मतवाली मैं कहाँ रहूँगा. असं हे छेडछाडयुक्त मजेदार युगलगीत कल्याणजी आनंदजी यांचं संगीत होतं आणि जुरो का गुलाम एक हलका फुलका विनोदी चित्रपट म्हणून लोकप्रिय झाला होता. तर आजच्या या पहिल्या भागामध्ये आपण 38 ते 31 क्रमांकापर्यंतची गाणी ऐकली, आठवणी केल्या. बिनाका वार्षिक गीतमाला 1972. भेटूया दुसऱ्या भागामध्ये बिनाका वार्षिक गीतमालेचा आणखीन काही सरताज गाण्याच्या आठवणीसहित. नमस्कार. व्हिडिओ कसा वाटला आपले कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींना शेअर करा. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा.